नमस्कार मंडळी, तुम्हालाही असंच होतंय का की तुम्ही प्रयत्न करताय कमी तेलकट भाजी बनवण्याचा, पण भाजी काही तेलकट झाल्याशिवाय राहत नाही आणि घरातल्या सगळ्यांची तक्रार असते की भाजी खूप तेलकट बनवली, खूप तरी आली, आम्हाला नाही खायचं किंवा खूपच तेल वापरलं. तर तुमच्यासाठी हा शॉर्टकट जबरदस्त आहे, त्यामुळे नक्की पहा हा व्हिडिओ संपूर्ण स्किप न करता. तर आपल्याला याची ग्रेव्ही बनवण्यासाठी जो काही मसाला आहे तो भाजून घ्यायचा आहे. तर मी इथे तवा गरम व्हायला ठेवला, त्यावरती खोबरं घालायचं, थोडंसं तेल घालायचं आणि खोबरं चांगलं तांबूस रंगावरती आपल्याला आतपर्यंत भाजून घ्यायचं आहे. सर्व मसाले जे आहेत ते व्यवस्थित भाजण्यासाठी थोडासा तेलाचा वापर करायचा, म्हणजे ते आतपर्यंत भाजले जातात. इथे खोबरं आपलं व्यवस्थित भाजलं, काढून घेतलं. याच पद्धतीने आपण चणा डाळ घालतोय. चणा डाळीऐवजी तुम्ही इथे फुटाणे वापरू शकता असतील तर, नाहीतर सेम पद्धतीने चणा डाळ आपल्याला भाजून घ्यायची. चणा डाळ भाजताना सुद्धा थोडासा तेलाचा वापर करायचा, म्हणजे आतपर्यंत फुलते, छान अशी खुसखुशीत डाळ होते आणि भाजल्या जाते, त्याने भाजीला छान टेस्ट येते. त्यानंतर लसणाच्या पाकळ्या, अर्धा इंच आल्याचे तुकडे यामध्ये घाला, पुन्हा थोडंसं तेल घालायचं, हे मसाले भाजून घ्यायचे. आता सर्व मसाले तुम्हाला मी भाजताना दाखवते, कारण भाजी एक जशी मी बनवली तशीच तुमची भाजी व्हावी यासाठी मी सर्व तुम्हाला जिन्नस भाजताना दाखवते. त्यानंतर 2 चमचे धने आहेत, त्यातसुद्धा थोडंसं तेल घाला, ते सुद्धा चांगले भाजून घ्या. तांबूस रंगावरती भाजले की काढून घ्या. त्यानंतर 2 मीडियम साईजचे उभे पातळ चिरलेले कांदे घेतले, त्यातसुद्धा थोडंसं तेल घाला आणि ते सुद्धा चांगले भाजून घ्या. आता कांदा भाजत असताना चांगला डार्क करून घ्यायचा आहे, तरच तुमच्या भाजीला टेस्ट आणि कलर छान येतो. तर इथे आपण कांदासुद्धा चांगला भाजून घेणार आहोत. तर कांदा भाजण्यासाठी थोडासा वेळ जास्त लागतो, तर कांदा तुम्ही छान असा भाजून घ्यायचा आहे. तर कांदा तुम्ही पाहू शकता इथे काळा करून घेतला आहे आपण बऱ्यापैकी. तर इथपर्यंत कांदा आपल्याला भाजून घ्यायचा आहे. असा पसरवून तुम्ही गरम तव्यावरती ठेवू शकता. येथे सर्व मसाले भाजून आता आपण एका डिशमध्ये काढून घेतलेत. हे मसाले आपल्याला अगोदर थंड करून घ्यायचे आहे, त्यानंतर ते मिक्सरला वाटायचे. तर इथे आपले सर्व मसाले जे आहेत ते भाजलेले थंड झालेले आहेत आणि आपल्याला इकडे आलं लसणाची पेस्ट बनवण्यासाठी लसूण, आलं आणि खोबरं मी नेहमी घालते, कारण चिकट आलं लसूण पेस्ट जे आहे ते भांड्याला चिकटते. खोबरं घातल्यानंतर अजिबात चिटकत नाही. तुम्ही सुद्धा ही आलं लसूण पेस्ट नक्की ट्राय करा. आता इथे आलं लसूण पेस्ट बारीक वाटून घेतली. खोबऱ्यामुळे खरंच छान अशी सुट्टी सुट्टी आलं लसूण पेस्ट तयार होते. आलं लसूण पेस्ट काढून घेतली. त्यानंतर आपल्याला बनवून हे मसाला जो आहे तो सर्व मिक्सरमध्ये बारीक वाटून घ्यायचा आहे. तर इथे आता हा मसाला जो आहे तो बारीक वाटून घेतलेला आहे, तुम्ही पाहू शकता.
आणि यामध्ये आता पाणी घालूनसुद्धा आपल्याला स्मूथ त्याचं वाटण तयार करून घ्यायचं आहे एकदम बारीक. तर इथे वाटणसुद्धा आपलं तयार झालेलं आहे, तुम्ही पाहू शकता वाटण तयार आहे. चिकनसुद्धा इथे स्वच्छ धुवून घेतलं आहे. आलं लसूण पेस्ट, आपल्याला लागणारं सर्व साहित्य आपण आधी तयारी करून घेतली, म्हणजे पटकन भाजी आपण तयार करणार आहोत. आता शॉर्टकट काय आहे ते सुद्धा पहा, लगेच व्हिडिओ स्किप करू नका. आणि त्याचबरोबर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करायला विसरला असेल तर लगेच करा आणि लाईकसुद्धा करा बरं का. अर्धा चमचा हळद घालायची, अर्धाच आणि मीठ चवीप्रमाणे घालायचं. याला इथेच आपण का बरं हळद आणि मीठ लावतोय, कारण तुमच्या नॉनव्हेजची चव जे आहे ते व्यवस्थित लागते. त्याला चव येण्यासाठी इथे आपल्याला अशा पद्धतीने मीठ लावून 10 मिनिटं ठेवायचं आहे. 10 मिनिटानंतर मी इथे कुकर गरम व्हायला ठेवला, त्यामध्ये तेल घालून घेतलं. आता तेल जेवढं आपण नॉनव्हेज शिजवण्यासाठी घालतो तेवढंच आपण तेल इथे घातलेलं आहे. आता तुम्ही मला सांगा, जेव्हा आपण भाजी टाकतो तेव्हाही तेवढं तेल वापरतो, जेव्हा चिकन शिजवतो तेव्हाही तेवढं तेल वापरतो, त्यामुळे आपल्या भाजीमध्ये तेलाचं प्रमाण खूप होऊन जातं. तर आपण आता एकच टायमिंगचं तेल इथे वापरलं आहे आणि तांबूस रंगावर आलं लसूण पेस्ट त्यामध्ये परतवून घेतली. त्यानंतर बनवून घेतलेलं वाटण जे आहे ते यामध्ये घालायचं आहे. तुम्हाला शॉर्टकट थोडा लक्षात आलाच असेल तर आज आपण अगदी एक सोबतच मटणही शिजवतोय आणि त्यासोबत ग्रेव्हीसुद्धा तयार करून घेतोय, म्हणजे एक सोबत भाजी. म्हणजे थोडक्यात सांगायचं काय, कमी तेलकट कुकरमध्ये 5 शिट्ट्यात होणारी ही भाजी मी तुमच्यासोबत शेअर करते. तर कमीत कमी 2 ते 3 मिनटं आपल्याला ही ग्रेव्ही जी आहे ते तेलामध्ये चांगली परतवून घ्यायची आहे, जोपर्यंत आपली ग्रेव्ही तेल सोडत नाही तोपर्यंत. तर आता इथे ग्रेव्हीने चांगलं तेल सोडायला सुरुवात केली किंवा तेलच सोडले पूर्ण. त्यानंतर आपल्याला हे मटण घालून घ्यायचं, सॉरी चिकन घालून घ्यायचं आहे. आपली chicken chi bhaji आहे, तर हे चिकन सर्व आपण यामध्ये घालून घेतलं आणि आता यालासुद्धा आपल्याला ह्या मसाल्यामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने चिकन पटकन शिजल्यासुद्धा जातं. चिकन शिजण्यासाठी जास्त वेळ लागत नाही, पण जर तुम्ही हळद आणि मीठ लावून ठेवलं तर आणखीन पटकन शिजल्या जातं. तुम्ही जर घाई गडबडीत ही भाजी बनवायची असेल तर नक्की अशी साईडला प्रोसेस करून ठेवा. आता चांगलं मिक्स केल्यानंतर येथे मटण मसाला, घरगुती मसाला आणि थोडीशी धना पावडर घालून घ्या आणि मिक्स करा. तुम्ही तुमच्या तिखटाच्या आवडीप्रमाणे इथे मसाले वापरायचे आहे आणि त्यानंतर हे व्यवस्थित आपल्याला मिक्स करायचं. आता मिक्स करून झाल्यानंतर पुढची महत्त्वाची स्टेप्स तुम्हाला सांगते काय करायचं आहे. आता तुम्ही म्हणाल बुवा की अशा पद्धतीने भाजी बनवल्यावर आणखीन कुठली टिप्स यात आहे ती पहा. तर आता आपल्याला यावरती ज्या ताटामध्ये आपण नॉनव्हेजला मीठ आणि हळद लावली ते ताट वरतून ठेवलं आणि त्यामध्ये एक ग्लास भरून पाणी घातलेलं आहे किंवा तुमच्या ताटामध्ये जेवढं बसेल तेवढं पाणी तुम्ही इथे ठेवू शकता.
आणि कमी गॅसवरती किंवा मीडियम गॅसवरती आपल्याला हे पाणी ठेवून असं ठेवलं होतं, तुम्ही पाहू शकता 5 मिनिटासाठी. 5 मिनिटानंतर आपल्या इथे चिकनला छान असं तेल सुटलेलं आहे आणि ग्रेव्हीसुद्धा मस्त अशी मिक्स झालेली आहे, तुम्ही पाहू शकता. तर आता ग्रेव्ही आणि चिकन आपलं चांगलं मिक्स झालं आहे, दिसतच असेल. आता यामध्ये आपल्याला जे वरती झालेलं गरम पाणी आहे तेच यामध्ये घालून घ्यायचं. पुन्हा तुम्हाला आवश्यकतेनुसार काय पाणी घालायचं असेल ते तुम्ही यामध्ये घालू शकता. आपण कुकरला मटण लावतोय त्यामुळे नॉर्मल पाणी घातलं आहे, याऐवजी तुम्ही उकळूनसुद्धा पाणी इथे वापरू शकता. आणि हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. भाजीची ग्रेव्ही थिकनेस पातळ घट्ट तुम्हाला किती ठेवायचं आहे यानुसार यामध्ये तुम्हाला पाणी घालून घ्यायचं. पाणी घालून झालं की कोथिंबीर घाला त्यामध्ये आणि मस्त झाकण लावून 5 शिट्ट्या आपण करून घेणार आहोत. जास्त वेळ अजिबात आपली भाजी बनवायला लागणार नाही, अगदी 5 मिनिटात 5 शिट्ट्या होतात आणि मस्त अशी भाजी तयार झालेली आहे, तुम्ही पाहू शकता. मटण शिजलेलं आहे, भाजीची ग्रेव्हीसुद्धा छान झाली आणि कमीत कमी तेलकट भाजी झालेली आहे, तुम्हाला दिसतच असेल. तर तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला एक